जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अवैध दारूच्या वाहतूकीवरस्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एकूण एकोणीस लक्ष एक्क्याऐंशी हजार सातशे बावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, शहादा पोलीस ठाणे हद्दीतून प्रकाशामार्गे अक्कलकुवाकडे तीन ते चार चारचाकी वाहनात अवैध दारूची चोरटी वाहतूक होणार आहे, अशी खात्रीशीर गुप्त माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास बातमीची खात्री करून कारवाई करणेकामी सांगितले. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे शहादा पोलीस ठाणे हद्दीतील प्रकाशा गावातील काथर्दे फाट्यावर येऊन थांबले असता, शहादा गावाकडून प्रकाशा गावाकडे तीन ते चार चारचाकी वाहने एका मागून एक असे येताना दिसले. सदर वाहनांना पोलीस पथकाने हात व टॉर्च देऊन थांबविले असता त्यातील पुढील दोन चारचाकी वाहनातील अज्ञात चालकांनी त्याच्या ताब्यातील वाहने हे जोरात चालवून पोलिसांच्या समोरील असलेल्या बैरीगेटला धक देऊन जोरात अक्कलकुवाकडे पळ काढला. तसेच मागील दोन चारचाकी वाहनातील चालक यांनी देखील मागील दिशेने पळ काढत शहादाकडे जोरात वाहन चालवून निघून गेले. त्यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने वेळेचा अपव्यय न करता शहादाकडे जाणाऱ्या वाहनांचा पाठलाग करता त्यातील एक टोयोटा कंपनीची इनोव्हा कार हीस ब्राह्मणपुरी रस्त्याजवळ अडविले असता सदर वाहनावरील चालकास ताब्यात घेता त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव ललितकुमार रामूभाई सुमन, वय अडतीस वर्षे, उदवाडा, पारदी, जिल्हा बलसाड, राज्य गुजरात असे सांगितले. त्याचप्रमाणे दुसऱ्या वाहनाचा पाठलाग करीत असताना सदर वाहन चालकाने त्याचे ताब्यातील वाहन हे ब्राह्मणपुरी रस्त्यावरील पेट्रोल पंपजवळ सोडून पळ काढला होता. सदर ताब्यातील दोनही वाहनांची तपासणी करता वाहनात देश विदेशी दारू मिळून आली असून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस विश्वासात घेऊन सदरचा माल कोणाकडून आणला तसेच कोठे घेऊन जाणार बाबत विचारपूस करता त्याने सदरचा माल हा भरत यादव व डब्ल्यू दोन्ही वापी जिल्हा बलसाड राज्य गुजरात यांचा असल्याचे कळविले. तसेच पोलिसांचे ताब्यात असलेल्या हयुंडाई कंपनीचे एकशे वीस चारचाकी वाहनातील पळून गेलेले वाहन चालकाचे नाव कमलेश पटेल, उदवाडा, पारदो, जिल्हा बलसाड, गुजरात असे सांगितले. तसेच अक्कलकुवाकडे पळ काढून निघून गेलेल्या चारचाकी वाहनांबाबत विचारता एक्स यू व्ही पाचशे वाहनात भरत यादव व डब्ल्यू हे असून दुसऱ्या पळून गेलेल्या हयुंडाई कंपनीचे सेंटाफी चारचाकी वाहनात मोसेन पठाण, वलसाड, राज्य गुजरात असे असल्याचे त्याने सांगितले. सदर कारवाईत एकूण एकोणीस लक्ष एक्क्याऐंशी हजार सातशे बावन्न रुपये किमतीचा देशविदेशी दारू तसेच वाहन असा मुद्देमाल मिळून आला असून आरोपींविरुद्ध शहादा पोलीस ठाणे येथे गुरन सातशे एक छेद दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, दोनशे एकवीस, दोनशे एक्क्याऐंशी तीन पाच सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई ऐंशी त्र्याऐंशी एकशे आठ सह मोटार वाहन कायदा कलम एकशे सत्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोपनी Mukesh Pawar, police head constable Rakesh Vasave, Mukesh Tawde, Sajan Wagh, Manoj Naik, Ramesh Salunkhe, police Naik Mohan Dhamdhere, Vikas Kapure, police constable Vijay Dhivare, Abhay Rajput, Deepak Nhavi, Yashodeep Gagle अशांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.